आपल्या आराध्य दैवताला काहीही अर्पण करणं ही आपली भारतीय संस्कृती. पण या पुढच्या कथारूप अनुभवात शं ना नवऱ्यांनी कोणाला काय अर्पण केलं ते ऐकूया अर्पण याच कथेमध्ये. श्रोते हो, कथामंजिरी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, अजून सबस्क्राईब केलं नसलं तर. तर ऐकूया ही कथा किंवा अनुभवरूप कथा अर्पण, लेखक शं ना नवरे. महिन्याभरापूर्वीच परिसंवादात भाग घ्यायचं मी कबूल केलं होतं. काही दिवसांनी इतर वक्त्यांची नावं मला कळवण्यात आली आणि नाही म्हटलं तरी माझ्या मनावर त्या नावांमुळे दडपण आलं. मी वाचनालयातून आवश्यक ती पुस्तकं घ्यायला गेलो. त्यातली काही चटकन मिळाली म्हणून मी आनंदित झालो. मनावरचं दडपण जरासं कमी झाल्यासारखं वाटलं. इतक्यात ग्रंथपालांनी मला हवी असलेली बाकीची पुस्तकं कुणी नेली होती त्यांची नावं सांगितली आणि दडपणाचं वजन पहिल्या इतकंच झालं, कारण त्या नावातली दोन नावं दुसऱ्या वक्त्यांची होती. मग मी वेळ मिळेल तेव्हा परिसंवादाबद्दल विचार करत राहिलो. मनातल्या मनात मुद्दे काढत राहिलो. स्मरणात संदर्भ ठेवायचा प्रयत्न करू लागलो. डोक्यात दुसरं काही शिरायला तयारच नव्हतं. मध्येच वाटायचं, हे शुक्ल काष्ठ उगाच गळ्यात घेतलं. भाग घेणारे इतर वक्ते पट्टीचे आहेत, त्यांच्याबद्दल श्रोत्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. आपलं भाषण त्यांच्या उंचीपर्यंत जाणं जरुरीच आहे. निदान ते अगदीच सुमार होऊन तर मुळीच चालणार नाही. दिवसेंदिवस काळजी वाढतच राहिली. घरातल्या मंडळींनीही ती काळजी उचलण्याचा प्रयत्न म्हणून मला धीर देणं सुरू केलं. मागे तुम्ही असेच नर्वस झाला होतात, पण शेवटी भाषण चांगलं झालं होतं की तुमचं. अहो, तयारी चाललीच आहे तुमची, मग भाषण चांगलं व्हायला काय अडचण आहे? तुम्ही की नाही आता घरातल्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका, आम्ही सगळं व्यवस्थित मॅनेज करू. आणि तुम्ही सकाळीच उठून चांगलं तीन चार मैल फिरून यायला लागा. माइंड एकदम फ्रेश होईल, टेन्शन पार निघून जाईल. दिवस चालले होते. एके दिवशी मी गॅलरीत सिगरेट ओढत उभा होतो. छोटी राधिका हळूच माझ्याजवळ येऊन उभी राहिली. तिला माझ्याशी बोलायचं होतं. काय ग? काय नाही. तरी पण तुम्ही जाम घाबरला आहात? तिने फाडकन प्रश्न टाकला. मी गांगरलो. म्हटलं, घाबरलोय म्हणजे? तुम्हाला काहीतरी बोलायचंय म्हणून हो.
कुणी सांगितलं तुला? सांगितलं नाही हो, पण काकी, अरुण पप्पा वगैरे बोलत असतात ना. अच्छा, पण बोलायला कशाला घाबरायचं असतं? हं? हो. आणि मोठी माणसं कधीच घाबरत नसतात की नाही? एकूण माझं भाषण चांगलं होणं किंबहुना ते वाईट न होणं ही घरातल्या सगळ्यांची प्रतिष्ठेची धास्ती बनली होती. घरातला एकच मेंबर धास्तावलेला नव्हता की मला काही सांगत नव्हता. माझा नातू शंतनू, कारण तो अजून बोलायलाच लागला नव्हता. परिसंवादाचा दिवस जवळ आला आणि अंगात सणकून टेन्शन भरलं. कार्यक्रमासाठी घरातून बाहेर पडताना प्रत्येकाने आठवणीने मला बेस्ट ऑफ लक दिलं. आल्यावर तुम्हीच सांगाल भाषण झकास झालं म्हणून. एक धीर. आज नेमके घरी पाहुणे येणार म्हणून, नाहीतर आम्हाला यायला खूप आवडलं असतं, हो की नाही? एक साक्ष. पण आल्यावर मात्र डिटेलमध्ये सगळं सांगा हं, भाषण कसं छान झालं, कुठे कुठे दाद मिळाली. दुसरा धीर. बेट लावता भाषण फर्स्ट क्लास होणार. तिसरा धीर. हॉलमध्ये गेलो. हॉल तुडुंब भरलेला होता. कार्यक्रम ठीक वेळेवर सुरू झाला. प्रास्ताविक नेमकं आणि रसपूर्ण झालं. टाळ्या पडल्या. श्रोतृवर्ग रसिक आणि जाणकार असल्याची खात्री झाली. एकूण पाच वक्ते, माझा नंबर तिसरा. पहिल्या वक्त्यांचं भाषण छान झालं. टाळ्यांचा गजर. दुसऱ्या वक्त्यांचं नाव पुकारताच टाळ्या मिळाल्या. त्यांचं भाषणही सुरुवातीपासूनच रंगत गेलं. ते भाषण संपून खाली बसले तरी टाळ्या वाजतच राहिल्या. कसं कोण जाणे, माझ्या अंगात एकदम स्फुरण चढलं. महिन्याभराचे विचार, अभ्यास माझ्या आत्मविश्वासाला धावून आले. सगळे संदर्भ आठवत असल्याची जाणीव झाली. मध्येच घरातल्या मंडळींची काळजी, अपेक्षाही आठवली. माझं नाव पुकारलं गेलं, टाळ्या ऐकू आल्या. समोर उत्सुक श्रोते. मी बोलायला सुरुवात केली. माझ्या अपेक्षेप्रमाणे सुरुवातीलाच हवी तशी खसखस पिकली. श्रोत्यांचा आणि माझा सूर जमला. माझं मलाच कळलं, भाषण खूपच रंगतंय, ते अधिक रंगत जाणार आहे. हव्या त्या ठिकाणी हव्या तेवढ्या नेमक्या टाळ्या, हवी तेवढी खसखस, हवा तेवढाच हशा. टाळ्यांच्या कडकडाटात मी भाषण संपवून माझ्या जागेकडे वळलो. वाटलं असंच धावत घरी जावं. सगळेजण कमालीचे उत्सुक असतील, टेन्शनही आलं असेल त्यांना. हॉलमध्ये शिरल्यापासूनच दर क्षणाचं तपशीलवार वर्णन करून त्यांना आपला विजय सांगावा. ते सारखे मध्ये मध्ये प्रश्न विचारतील, त्यांची सविस्तर उत्तरं द्यावी. आपला विजय घराचा आहे, घरातल्या प्रत्येकाचा आहे, हे त्यांच्या चेहऱ्यावरून वाचावं.
पुढचे आणि त्यांच्या पुढचे वक्ते बोलले. माझ्या बोलण्यामुळे त्यांच्या मनावर दडपण आल्याचं दोघांनी सांगितलं. तशी त्यांची भाषणं ठीक झाली, पण कार्यक्रमानंतर अनेक श्रोते भेटून माझं अभिनंदन करू लागले. कार्यकर्ते चहापानाला येण्याची घाई करू लागले, पण श्रोत्यांच्या गराड्यातून बाहेर पडणं मुश्किल झालं होतं आणि मला तर घरी जायची घाई झाली होती. चहापानानंतर मी लगेच बाहेर पडलो, घरी आलो. घर पाहुणे मंडळींनी गजबजलेलं कळलं आणि आनंदात भर पडली. माझा विजय ऐकायला आता खूप श्रोते लाभणार होते. हॉलमध्ये शंतनूभोवती सगळे जमले होते. हसत होते, टाळ्या वाजवत होते. मलाच प्रश्न टाकावा लागला, काय झालं? ओळखा काय झालं असेल? हिचा प्रतिप्रश्न. चटकन सांगून टाक ना. मला माझ्या भाषणाबद्दल सांगायला लगेच सुरुवात करायची होती. अहो, शंतनू बोलायला लागला, हिनी सांगितलं. तुम्ही गेल्यावर संध्याकाळी जगदीश आला ना, तर शंतनूनी त्याला पाहून एकदम हाकच मारली, जगदीश. राधिका म्हणाली. जगदीश हा माझ्या मुलाच्या क्लिनिकमधला नोकर. बाबा, आई, मम्मा हे नेहमीचे चलनी शब्द न बोलता शंतनूनी जगदीश म्हटलं होतं. उत्तम, पहिला शब्द जगदीशाचा उच्चारला गेला, पाहुणे म्हणाले. आणि इतका स्पष्ट बोलला. शंतनू, शंतनू पुन्हा म्हण, जगदीश, जगदीश, शंतनू बोलला. टाळ्या. जगदीश म्हण, दुसऱ्याने आग्रह केला. जगदीश. शंतनूला मजाच वाटत होती. आपण टेप करून घ्यायचं का शंतनूचं बोलणं? आयडिया. प्रत्येक जण शंतनूच्या पहिल्या एकुलत्या एक शब्दाबद्दलच पुन्हा पुन्हा बोलत होता. मी हजारो लाखो शब्द बोलून सभा जिंकून आलो होतो, त्याविषयी विचारायला कुणालाही सुचत नव्हतं. एका शब्दाने सुद्धा कुणी माझ्याजवळ चौकशी करत नव्हतं. महिन्याभराचं घराचं टेन्शन सगळे पूर्णतः विसरले होते. माझं भाषण उत्तम झालं काय किंवा पडलं काय याच्याशी कुणाचाही सुतराम संबंधच नव्हता जणू. अंगठ्या एवढ्या पोराच्या एका शब्दानं माझं संपूर्ण भाषण हशा टाळ्यांसह अचानक गिळून टाकलं होतं. मी चक्क अवाक झालो. पाहुणे आणि घरातली माणसं मात्र शंतनूच्या तोंडच्या पहिल्या पहिल्या शब्दाचं कौतुक करण्याची त्यांच्यात अहमहमिका लागली होती. आणि तेच योग्य नव्हतं का? चिमण्या मुखातून उमटलेला ताजा सतेज निर्मळ असा पहिला शब्द अब्जावधी शिळ्या शब्दांच्या राशीहून केव्हाही अनमोलच असतो, केव्हाही कौतुकाचाच असतो. तो ऐकण्याचा आनंद शब्दांपलीकडचा असतो.
मी शंतनूला उचलून घेतलं. पहिला शब्द उच्चारणाऱ्या त्याच्या गुलाबी ओठांवर असंख्य शब्द बोललेले माझे ओठ टेकले. मलाच नकोशा झालेल्या माझ्या शब्दात म्हटलं, जगदीश म्हण, जगदीश. त्या कोवळ्या शब्दाची गोडी विलक्षण होती. त्या नाजूक शब्दाला रूप होतं, गंध होता. जगदीश, जगदीश. शंतनूला त्या शब्दाचं नवं सुरेख खेळणं मिळालं होतं. सगळ्यांनी पुन्हा टाळ्या वाजवल्या. परिसंवादाच्या वेळी कानात जमा करून घेतलेल्या टाळ्यांचे पडसाद मी त्या अभूतपूर्व अशा पहिल्या शब्दाच्या पायाशी अर्पण केले.